नांदगाव तालुक्यातील साकोरा येथील रयत शिक्षण संस्थेच्या समोर एक भीषण अपघात झालाय. कासार येथील दोन तरुणांचा या अपघातामध्ये जागीच मृत्यू झालाय. साकोरा येथील रयत शिक्षण संस्थेसमोर रात्रीच्या सुमारास हा अपघात घडलाय. पिलखोड येथून मोटरसायकल क्रमांक एम एच एक्केचाळीस बी जी नव्याण्णव अठ्याहत्तर हिच्यावरून जात असताना मयत अतुल ज्ञानेश्वर पवार तसंच नितीन उत्तम पवार राहणार कासारी नांदगाव हे युवक कासारीकडे येण्यासाठी निघालेले असताना त्यांच्यावर काळाने झडप घातली आहे. या अपघातामध्ये कंटेनर क्रमांक एच आर अडोतीस ए सी साठ एकोणसाठ याला ओव्हरटेक करत असताना हा अपघात झालाय. या अपघाताची माहिती आमदार सुहास कांदे यांच्या संपर्क कार्यालयातील गौरव बोरसे यांना मिळताच त्यांनी त्वरित घटनास्थळी धाव घेऊन या दोनही तरुणांना उपचारासाठी नांदगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. मात्र उपचारापूर्वीच या दोनही तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. विठ्ठल शामराव पवार यांच्या फिर्यादीवरून नांदगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकोणपन्नास ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान कलम तीनशे चार ए दोनशे एकोणऐंशी दोनशे सदोतीस तीनशे अडोतीस मोटार वाहन कलम एकशे चौऱ्याऐंशी एकशे चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनास्थळी नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी भेट दिली. यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडे हे अधिक तपास करीत आहेत. Star twenty four fast न्यूजसाठी राजेंद्र जाधव, नांदगाव.